गजर किर्तनाचा.
शेतकरी शेतकऱ्याची तयारी करतोय, वारकरी पंढरपूरच्या वारीची तयारी करतोय. कारण दहा तारखेला माझ्या तुकोबरायचं प्रस्थान आहे ना अकरा तारखेला माझ्या ज्ञानोबरायचं प्रस्थान आहे. मी खरं सांगू का महाराज, या जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य जर काय असेल तर माझ्या ज्ञानोबाराय तुकोबरायचा सोहळा आहे. खरं सांगतो तुम्हाला. काही मूर्ख लोक म्हणतात की चीनची भीत आश्चर्य आहे, काही काही बावळे म्हणतात की ताजमहल आश्चर्य, अजिबात तसलं काही आश्चर्य नाही महाराज. जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य जर काय असेल तर ज्ञानोबाराय तुकोबरायचा सोहळा आहे. ज्या लोकांना घरात एसी मध्ये झोप येत नाही ते लोक ज्ञानोबराय सोबत ढेकळात झोपतात, हे मोठं आश्चर्य आहे महाराज. ज्याला घरात झोप येत नाही, एसी लावून झोप येत नाही, तो मनुष्य ज्ञानोबराय सोबत पहा ना. आणि खरं सांगू का, अजून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये अशी काही मंडळी आहे ते दोन दोन तीन तीन रुपये टक्क्यानं दोन दोन चार चार हजार रुपये काढून वारी करतात ना. ते पावसाचा विचार करतात ना पेरणीचा विचार करतात, काही नाही महाराज. त्यांना माहिती आहे त्यांनी सर्व भार कोणावर टाकलेला आहे, देवावर टाकलेला आहे. खरं सांगा, निवडणुकीची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर पुढाऱ्याला झोप येते का हो? आबा समजा आता नगरपालिकेची तारीख डिक्लेअर झाली पुढच्या महिन्यात, तुम्ही झोपसाल का? नाही नाही. निवडणुकीची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर जशी पुढाऱ्यांना झोप येत नाही, रातन दिवस भेटी गाठी घेतात, मतदान वाढवण्यासाठी प्रयत्न करतात, अनोळखीच्या लग्नाला जाऊन शुभेच्छा देतात का मतदान घ्यायचंय. मग निवडणुकीची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर जसं वारका पुढाऱ्यांना झोप येत नाही, तशी ज्ञानोबराय तुकोबरायच्या प्रस्थानाची आणि पांडुरंगाच्या भेटीची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर वारकऱ्याला सुद्धा झोप येत नाही महाराज. प्रमाण तुकोबरायचं पहा. पंढरीचा मायबाप रातन दिवस फक्त एक एक दिवस वारकरी मस्तो, कधी दहा तारीख येईल. काही काही वळकुट्या बांधून ठेवल्या आहे, काही काही ना सगळं करून ठेवलं की आपल्याला पंढरपूरला जायचं. म्हणून खरं सांगू, मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवन आपल्या जीवनाची जोडी ठरवून घेतली पाहिजेत महाराज. आपण आलोय कुठून? कोहम कथमिदम जातम, मी कोण ऐसा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आपण आलोय कुठून, आपल्याला करायचं काय, आपल्याला जायचं कुठे, या सर्व गोष्टी विसरून गेलेल्या आहे महाराज. खरं सांगू तुम्हाला, मानवी देहाची सगळ्यात मोठी भ्रांती ही आहे की मनुष्य चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो. काय करतो मनुष्य? चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो आणि ती चिंता तिच्यापासून कसा आनंद प्राप्त करून द्यायचं याच्यासाठी ज्ञानोबराय तुकोबरायचे प्रमाण आहे. मी बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती देईल, औट हात का मानव देह, तुताऱ्यांचा आवाज थोडा कमी कर. भगवान ने तुझको दिया औट हात का मानव देह, भगवान ने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. ज्याच्यासाठी आलेले आहात ती गोष्ट जर जीवनामध्ये नाही केली तर जीवन वाया जातं महाराज. आज दहावीचा निकाल लागला मला वाटतं, बरोबर आहे का नाही? महाराष्ट्रामध्ये कमीत कमी त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्के निकाल लागला. त्याही मध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रथम मुलीचे महाराज.
पोरायचं कसं होईल आणि काय होईल, अवघड समस्या आहे महाराज. राज्यस्तरीय निकाल पहा, जिल्हास्तरीय निकाल पहा, प्रत्येक ठिकाणी मुलीच एक नंबरला आहे. माझी विनंती आहे, ज्या मुलींना चांगले मार्क पडले त्यांना तर शुभेच्छा आहेच, पण ज्या मुलींना कमी मार्क पडले असेल त्यांच्या मायबापाला माझी विनंती, पोरांना काही जास्त बोलू नका. हे पोर आजकालचे काही एवढे ध्यानावरचे डायरेक्ट आत्महत्या करायला लागले महाराज, बरोबर आहे का नाही? त्यांना परत प्रोत्साहन द्या, काळजी करू नको, पुढच्या वर्षी अजून अभ्यास कर. कारण की शंभर पोरं जरी परीक्षेला बसले तर सगळ्याचा एक नंबर येत नाही. अभ्यास जरी सर्व सारखे करत असेल पण सगळ्याचाच नंबर येईल काही सांगता येत. म्हणून खरं सांगू का, वेळ आहे तोपर्यंत देवाचं चिंतन करा. वेळ निघून गेल्यानंतर तुकोबरायची भाषा किती गोडे तुकोबाराय सांगतात.